तापमानात घट मात्र प्रचंड उकाड्याने सोलापूरकर कर हैराण शहर व जिल्ह्यातील नागरिकांना मार्च महिन्यापासून सतत चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे असणाऱ्या तापमानाचा सामना करावा लागला त्यात आता दिलासा मिळाला असून तेवीस एप्रिल नंतर पहिल्यांदाच सोलापूरचे तापमान चाळीस अंशाच्या खाली गेले शुक्रवारी दहा मे रोजी सोलापूरचे तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतके होते मार्च महिना सुरू झाल्यापासून तापमानात प्रचंड वाढ झाली एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून तापमान एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत गेले होते पाऊस व ढगाळ वातावरणामुळे काही दिवस तापमान कमी झाले होते हा अपवाद वगळता बहुतांश दिवस एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढेच तापमान होते वाढत्या उष्णतेमुळे लोकांच्या आरोग्यावर अनेक परिणाम दिसून आला लोकांना चक्कर उलटी मळमळ यासारख्या आजारांचा सामना करावा लागला आताही तापमान कमी असलं तरी उन्हाचा त्रास कमी झालेला नाही दरम्यान प्रचंड उखाड्याचा सामना सोलापूरकरांना करावा लागला दुपारनंतर ऊन पडण्यास सुरुवात झाली संध्याकाळी जोराचा वारा सुटल्याने थोडासा दिलासा मिळाला